तर सर्वांना सर्वप्रथम रामकृष्ण हरी. आपलं चॅनल भक्तिप्रवाह चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि माझं नाव अभिषेक इंगळे. मी कुर्ली येथून शेकापूर येथे राम महाराज अंध कलाकार आहेत, त्यांचा आपण थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. तर त्यांचे अंध व्यक्तींचं जीवन कसं असतं हे पाहूया आपण. त्यांना थोडक्यात प्रश्न विचारून त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर महाराजजी, तुम्हाला तुमचं सर्व तुमची माहिती द्या थोडक्यात.
माझं नाव आहे राम संग्राम बेलशिंगे. मी इयत्ता 12वीपर्यंत शिकलेलो आहे आणि कसं आहे, मी दोन्ही डोळ्यांना अंध आहे आणि गायन वादन माझ्याकडे एक कला आहे.
तुम्ही मृदंग पण वाजवता का?
हो, मी मृदंग वाजवतो, तबला वाजवतो, ढोलकी वाजवतो, पेटी वाजवतो आणि गायन पण करतो.
अरे वा, किती छान आहे. आणि सर्व वाद्य वाजवतात आणि मृदंग कीर्तनात वगैरे वाजवतात, ढोलकी गाण्यावर ते वाजवतात. आणि महत्वाचं म्हणजे ह्यांनी तबला खूप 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 छान वाजवतात आणि आपल्याला वाजवून दाखवलं असतं, परंतु इथं साहित्य आपल्या जवळ नाही आहे, त्याच्यामुळं आपण ह्यांची मुलाखत.
नाही,
तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण झालेलं आहे MEB अंधविद्यालय उदगीर इथे 7वीपर्यंत झालेलं आहे. 8वी, 9वी, 10वी माझं शिक्षण झालेलं आहे. माध्यमिक विद्यालय अहिल्यादेवीमध्ये झालेलं आहे आणि 11वी 12वी साकोळकर महाविद्यालय देवर्जन इथे झालेलं आहे. आणि आमचं शिक्षण ब्रेल लिपीमध्ये असतं. 7वीपर्यंत ब्रेल लिपी असते आमची.
तर तुम्हाला काही उदगीरमध्ये शिक्षण घेत असताना काही समस्या वगैरे आल्यात का तुमच्या जीवनात?
आम्हाला समस्या भरपूर आलेल्या आहेत जीवनामध्ये, भरपूर काय भरपूर समस्या. आमची शाळा जे 1990ला सुरुवात झाली, त्यावेळेस आमच्या शाळेत बजेट नव्हतं, काही नाही. आमची शाळा असाच शाळा महत्त्व कुणाकून दान धर्म घेत आमच्या मुलांना, आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिकवलेली आहे. विशेष म्हणजे आमच्या शाळेमध्ये पूर्ण स्टॉप अंधांचाच आहे. अंधांनी अंधांसाठी चालवलेली ही आमची एक संस्था आहे.
तुम्हाला शिकवणारे सर वगैरे ते सर्वजण अंध असतात का?
पूर्ण मला शिकवणारे शिक्षक वृंद माझे गुरु अंधच आहेत.
आणि तुम्हाला तबला, मृदंग वाद्य वाजायला कोणी शिकवलं?
मला तबला मृदंग वाद्य वाजवला आमचे एक लक्ष्मण कवळे सर म्हणून होते, त्यांनी उत्कृष्ट महाराष्ट्रात गाजलेले कवळे सर होते आमचे, ते पण अंधच होते सर.
अंध सरांनी शिकवलं का तुम्हाला?
हो, मला अंधच सरांनी शिकवलं.
तर तुम्हाला गायन वगैरे येतं का सर?
हो, गायन वगैरे येतं.
मग एखादी गायन करून दाखवता का?
ते एखादी शॉर्टकटमध्ये
हां.
तुम्हाला एक गीत म्हणून दाखवतो. एक प्रार्थना आहे, एक प्रार्थना मी म्हणणार आहे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेमार पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेमार पावे. ही साने गुरुजीची प्रार्थना आहे. ही शॉर्टकट म्हणून
तर सरांनी खूप छान अशी साने गुरुजींची प्रार्थना म्हणून दाखवली आहे. तुम्हाला आठवतच असेल, आपल्या शाळेमध्ये वगैरे म्हणली जात होती अगोदर, परंतु आता काही नाही, अगोदर म्हणली जात होती. काळानुसार अपडेट झालेला आहे आपण. मग आपण सरला आणखी थोडी माहिती घेऊ. आई वडील त्यांच्या जेव्हा जन्म झालेला होता तेव्हा आई वडिलांची आणि यांच्या गावात जेव्हा सर तुम्ही तुमचा जन्म झालेला होता आणि तेव्हा तुमच्या आई वडिलांचा दृष्टिकोन कसा होता?
अक्षरशः मी ज्यावेळेस माझा जन्म झालेला होता त्यावेळेस गावामध्ये सर्वांना आनंद झाला. ज्या म्हणजे तीन मला अगोदर बहिणी होत्या, एक मुलगा झाला, पूर्ण गावातले लोक बघायला आले होते आमच्या आईला मुलगा झाला म्हणजे असं.
अरे बापरे, पूर्ण गावाने बघितलं होतं का तुम्हाला?
हां, पण नंतर कळालं की यांना डोळे नाही आणि आमच्या आईला वडिलांना धक्का बसला. आमचे वडील आई मला हे मिरज म्हणून आहे, मिरजला नेले होते, सातारा जिल्ह्यामध्ये नेले होते आम्हाला, सांगली साताऱ्याकडे तिकडे नेले होते दाखवायला. पण डॉक्टरांना म्हणलं की डोळ्यांचा उपयोग काही होत नाही, कारण जन्मतः मी अंध असल्यामुळं मला दिसू शकत नाही म्हणून डॉक्टरने म्हणलेलं होतं.
तर सर, तुम्हाला डोळे नसल्यामुळे काही खंत वाटते का तुम्हाला?
मला कारण की खंत पहिलं वाटत होती. ज्यावेळेस माझे आई वडील मला शाळेमध्ये टाकले, शाळेमध्ये टाकल्यावरती पहिल्या सुरू मला शाळेत जायला नको वाटत होतं. शाळा म्हणलं की मी खूप रडायचं. मला लहान असताना समजत नव्हतं. जसं जसं कळायला लागलं तसं शिक्षणाचं महत्त्व काय आहे ते हळूहळू कळायला लागलं. म्हणून मी विशेष माझ्या शाळेमध्ये कला ही अवगत केलेली आहे, वाजवण्याची, गायनाची. माझं शिक्षण थोडंफार शिक्षणात माझं ज्ञान कमी आहे, पण माझं विशेष लक्ष वादन, गायन याकडे होतं.
तर सर खूप छान, तुमचा जन्म तर वारकरी घराण्यामध्ये झालेला आहे आणि त्याचा खूप मला आनंद होतो. आणि वारकरी घराण्यामध्ये म्हणजेच तुमचे वडील वगैरे कोणी कीर्तन वगैरे करतात का सर?
हो, माझे वडील, आमचा घराणाच वारकरी घराणा आहे. आमच्या घरामध्ये आमचे वडील कीर्तन करतात. आमच्या वडिलांना सांप्रदायिक आवड आहे. पहिल्यापासून आमचा घराणाच सांप्रदायिक आहे.
वा, खूप.
तर सर, मी सरांना भेटून तुम्हाला एकच सांगण्याचं मला वाटत आहे की ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा आणि ज्यांना डोळे नाहीत त्यांना डोळ्याची किंमत विचारा आणि ज्यांना डोळे नाहीत त्यांना डोळ्याची किंमत, ज्यांना हात नाही हाताची किंमत. असं सरांचं जीवन ऐकून आपल्याला खूप खंत वाटते की अशा गोष्टीची खंत वाटते की आपल्या डोळे असून देखील आपण वादन करत नाही. वादन चांगलं आहे, गायन करत नाही. थोडीफार देवाची भक्ती करायला हवी, गायन करायला हवे, वादन करायला पाहिजे. आणि आज म्हणजेच ही आजकालची जी पिढी आहे, युवा पिढी, ती खूप व्यसनाच्या आहारी जात आहे. त्याच्यामुळं मला त्यांना एकच उद्देशून म्हणायचं आहे की तुम्ही सर्वजण या आणि अशा अंध लोकांचं थोडं परिचय घेऊन त्यांच्याजवळ हे करून त्यांना मदत करावी आणि त्यांना वादन, गायन त्यांच्याकडून शिकून घ्यावं आपण. कारण की वादन, गायन केल्याने माणसाची मानसिक बुद्धी श्रेष्ठ राहते आणि देवाधर्माचं ध्यान लागतं. त्याच्यामुळंच आपल्याला चांगले संस्कार पडतात, आपल्यावर चांगले विचार येतात. तर भेटू आपण नंतर नेक्स्ट पार्टमध्ये.
आमची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद सर. कारण मित्र हो, जाता जाता मला एवढंच सांगायचं आहे या माध्यमातून की आत्ताच अभिषेक सरांनी मुलाखत घेतल्याप्रमाणे आपल्या अंगामध्ये एकतरी कला असावी. त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या अंगामध्ये कुठलीही वादन म्हणा, गायन म्हणा, आणि कुठलंही शिक्षण म्हणा, कुणाची काव्य वाचनाची कला राहो, कुणाची गायनाची कला राहो, कुणाची मनोरंजनाची कला, कुठलीही एक कला ठेवा आणि व्यसनाच्या आहारी जाऊ नका. धन्यवाद, धन्यवाद.